पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. Sambhajinagar जिल्ह्यातील गंगापूर खुलताबाद मतदारसंघाची प्रचाराची तोफ थंडावली असतानाच गंगापूर खुलताबाद मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार सुरेश सायंकाळी बजाजनगरकडे जात असताना त्यांच्यावर प्राणघातक हल्ला झाले. याबाबत मिळालेली माहिती अशी की धामोरी येथील प्रचारसभा संपवून MH 20 0008ने ते बजाज नगरकडे जात असताना अचानक त्यांची गाडी अडवून दगडफेक करून त्यांच्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आला. त्यात ते गंभीर जखमी झाले. त्यांच्यासोबत लक्ष्मण डोळस, विलास भोसले, नितीन सातपुते हेही जखमी झाले. त्यांना लिंबे जळगाव येथील हॉस्पिटलमध्ये उपचारार्थ दाखल करण्यात आलाय. त्यांच्यावर तेथे उपचार चालू असून त्यांच्याशी संपर्क साधला असता One Bharat न्यूजशी बोलताना त्यांनी सांगितलं की मी जनसामान्यांचा उमेदवार म्हणून जनता मला आपला उमेदवार समजत असल्यामुळे माझा विजय निश्चित आहे. त्यामुळे विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकत असल्यामुळे माझ्यावर भ्याड हल्ला करण्यात येतोय. तसेच माझ्या कार्यकर्त्यांची गाडी शिल्लेगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत धामोरीजवळ फोडण्यात आली. त्यामुळे आता कितीही हल्ले झाले तरी मी थांबणार नाही. आदर्श सरपंच भास्कर पेरे यांनी तर कडाडून हल्ला केला. ते म्हणाले की हा नपुंसकतेचा प्रकार आहे, त्यामुळे कुणीही घाबरून जाऊ नये. घटनेचा मी निषेध करतो. वाळूज पोलीस ठाण्यात तक्रार देण्यात आली असून पुढील तपास पोलीस करतायत. आप्पासाहेब वंजारे, जिल्हा प्रतिनिधी, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद.
One Bharat न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. गंगापूर खुलताबाद मतदारसंघामध्ये प्रचाराची रुंधवळी कालचं तोफ थंडावलेली आहे आणि त्यामध्येच प्रचाराच्या उत्तर संध्येला त्या ठिकाणी मतदार अपक्ष उमेदवार सुरेशजी सोनवणे हे प्रचार आटोपून वापस येत असताना त्यांच्यावरती प्राणघातक हल्ला झालेला आहे आणि या ठिकाणी सुरेश सोनवणे यांना पाठिंबा देणारे आदर्श सरपंच भास्कर पाटील पेरे आपल्यासोबत आहेत. आपण त्याच्याशी जाणून घेऊया नेमका हा काय प्रकार आहे. पेरे पाटील, नेमका आपण सोनवणे साहेबांना पाठिंबा दिलेला आहे आणि अचानक भारतीय दंड संविधानाने सर्वांना अधिकार दिलेला आहे, संविधान अधिकार दिलेला आहे का सर्वांनी निवडणुका लढवाव्या, सर्वांनी त्यांच्या प्रमाणे वागावं, राहावं, बोलावं. परंतु काल संध्याकाळी अचानक सुरेशजी सोनवणे अपक्ष उमेदवार ज्यांना आपण पाठिंबा दिला होता, नेमकं त्यांच्यावर हल्ला झाला, याबद्दल आपण काय सांगणार?
हे एकदम चूक आहे आणि मी पाठिंबा द्यायचे कारण मी 2-3 वेळेस सभेमध्ये सांगितलं की सर्वसाधारण माणसाला निवडणूक लढवता आलं पाहिजे, सर्वसाधारण घरचा माणूस सत्तेत बसला पाहिजे, गोरगरिबाचे प्रश्न त्याला कळले पाहिजे. या हिशोबाने मी तर त्यांना पाठिंबा दिलेला आहे आणि हे चुकीचं आहे. म्हणजे असं झालं ना आता हे की बस सर्वसाधारण माणसांनी फॉर्म भरूच नाही, निवडणुकीत उभं राहू नये, असा हा प्रकार आहे. आणि हे नपुसक लोकांचे चाळे, हे मर्द लोकांचे असं काम करूच शकत नाही आणि हे 100% घातकी आहे राज्याला, देशाला. ठीक आहे, पण माझ्या जनतेला या निमित्तानं आव्हान आहे की बाबा हो, आता तरी डोळे उघडा, नीट बघा, अजून तुमच्याकडे एक दिवस बाकी आहे आणि आम्ही ह्याच्या हलकट लोकांना बळ देतो म्हणून यांची हिंमत वाढत चालत असते. अजून तरी आपण याची काळजी घेतली पाहिजे आणि यांना यांची जागा दाखवली पाहिजे.
धन्यवाद. स्वागत आहे. आज महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका होत आहेत आणि या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठं लक्ष लागलं आहे म्हणजे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याकडे. आणि संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जो गंगापूर तालुका आहे, या गंगापूर तालुक्यामध्ये अटीतटीची या ठिकाणी निवडणूक होत आहे आणि त्यानिमित्तानं अनेकांनी आपली प्रतिष्ठा पणाला लावलेली आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी एक 17 वर्ष आमदार ज्यांनी निवडणूक लढवत आहे किंवा निवडून आले आहे, एक 15 वर्ष आमदार आणि त्याच्यामध्ये जी उडी घेतलेली आहे ती म्हणजे अपक्ष उमेदवार सुरेश सोनवणे यांनी. आणि काल त्यांनी प्रचार आटोपून ते येत असताना त्यांच्यावरती अचानक हल्ला झाला, प्राणघातक हल्ला झाला आणि हल्ल्यामध्ये ते जखमी झालेले आहेत आणि जखमी झाल्यामुळं त्यांना या ठिकाणी लिंबे जळगाव येथील हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आहे. त्यांच्याशीच आपण नेमकं काय प्रकार झाला आहे त्यांची जाणून घेऊया. सोनवणे सर, आपण या ठिकाणी नेमकं प्रकार हा काय घडला आणि कसा घडला आहे सांगता येईल?
ज्यावेळेस मी धामोरीला काही महत्त्वाच्या कामानिमित्त गेलो होतो, काही प्रचाराचं काम होतं आणि भरपूर काही गोष्टी होत्या की माझ्या एका मित्राचे वडीलही वारलेले होते. तिथून निघाल्यानंतर मला एका ठिकाणी थांबवण्यात आलं. थांबल्यानंतर मला वाटतं कार्यकर्ते आहेत, भेटूया. भेटल्यानंतर अचानक दगडाचा हल्ला या ठिकाणी झाला. बरं झालं की दुसरी गाडी मागून आली माझी, त्याच्यामुळे दोन दोन गाड्याचा ताफा असल्यामुळे कदाचित त्या ठिकाणी तो मार जास्तीचा लागला नाही. मला वाटतं हे संपवण्याचे कारस्थान जे करतायत यांना एक सांगतो, तुम्ही नीच दर्जाचं राजकारण करू नका, कोणाला संपवून राजकारण होत नसतं.
आता नेमकं आता आपण सध्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहात, नेमकं तुम्ही मतदारसंघामध्ये जे लोक आहेत जनतेला काय संदेश देणार?
मला एकच सांगायचं आहे माझ्या कार्यकर्त्यांना, यांना हेच पाहिजे होतं. यांना काहीतरी सुरेश सोनवणेला थांबवण्यासाठी काहीतरी करायचं होतं, त्यांनी ते केलं. तुम्ही इकडे येऊन थांबून माझ्यावरच्या प्रेमापोटी थांबून त्यांना गाव मोकळे करून देऊ नका, त्यांना ताकद दाखवून देऊ आपण आपली. आपला आवाज दाबण्याचा प्रयत्न आहे. आपल्याकडे एकच दिवस राहिलेला आहे. त्या दिवसामध्ये त्यांची त्या ठिकाणी आपण सगळ्या गोष्टी क्लिअर करू आणि त्यांना दाखवून देऊ की विजय कसा असतो.
हे होते जे अपक्ष उमेदवार सुरेश सोनवणे यांनी प्रचाराचा झंझावात करून उमेदवारांच्या नाकी नऊ आणलेला होता आणि त्यांच्यावर रात्री अचानक प्राणघातक हल्ला झाला आणि एक म्हणजे दोन ठिकाणी त्यांच्या कार्यकर्त्यावर सुद्धा हल्ला झालेला आहे. चिलेगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये धामोरी या ठिकाणी अशोक कीर्तिकर नावाच्या कार्यकर्त्यासुद्धा त्यांची गाडी पण हल्ला झालेला आहे आणि हा भ्याड हल्ला झाला असं सोनवणे साहेबांचं म्हणणं आहे. One Bharat News, Bapasaheb Vandre, Lasur station.